आणि मुकेशने इकडे कळस बनवलाय, त्याला मस्तपैकी झेंडा वगैरे लावलाय बघा. आणि हे बघा इकडे काम हळूहळू पुढे सरकतंय. रुपयाचा हात फास्ट चालता.
म्हाका सगळा सगळा उडीत राव काय हय वय थंय वय सगळा. गुलाब गावले म्हणून पेटावतं की कसं
नाही नाही, ते कसं वयच झाली काय लावलेला काढूची ना, तो लावतलो आणि मग तू काढूक सांगतलो,
तो मी काढू कसं?
त्याच्यामुळे ते का तुझी बोलणी खाल्ल्याशिवाय ते का जमता नाही. मित्रांनो, आज तुम्हाला कोकणातील अशा एका ग्रुपची भेट घालून देणार आहे ज्याचं नाव आहे स्वामी रामेश्वर मखर सजावट ग्रुप. सत्यनारायणाच्या पूजेचे तुम्ही बरेचसे व्हिडिओ बघितले असतील, मग ते महापूजेचे असू दे किंवा महाप्रसादाचे असू दे, परंतु पूजा बांधतात कशी, नेमकी कशी बांधली जाते, त्याची काय प्रोसेस आहे ते आज आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, काही मंडळी असतात ते सोशल मीडियाच्या प्रसिद्धीपासून लांब असतात, तरी पण आपलं ते काम करत असतात. आचरे गावात असे बरेच ग्रुप आहेत, त्यातील एक ग्रुप म्हणजे स्वामी रामेश्वर मखर सजावट ग्रुप. या ग्रुपची खासियत अशी आहे की सिंधुदुर्गात, कोकणात तुम्ही कोठेही त्यांना पाचारण करा पूजा बांधणीसाठी, नेहमीच हजर असतात. तर अशा आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पूजा कशी बांधतात, त्याची प्रोसेस काय आहे आणि खूप छान पद्धतीने पूजा बांधलेली आहे. तुम्हाला इकडे स्क्रीनवरती एक राम मंदिराच्या प्रतिकृतीचा तुम्हाला फोटो दिसत असेल, तोही त्यांनीच बांधलेला आहे. असे बरेच प्रकार या ग्रुपने बांधलेले आहेत आणि ते फक्त आपल्या पुरतेच मर्यादित असतात, म्हणजे पूजा बांधली, फोटो काढले, व्हॉट्सअपला शेअर केले, बस. परंतु आज आपण ते या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांची सुरुवात, त्यांचा एकंदरीत प्रवास, ग्रुपमध्ये कोण कोण आहे आणि हे ते काम कधीपासून करतात ते आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप इंटरेस्टिंग होणार आहेत. कोकणातील आपले कलाकार आहेत, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, पूजा बांधणीला ऍक्च्युअल सुरुवात झालेली आहे आणि यांचं असं असतं कसं माहिती आहे की काहीच प्लॅन नसतं की आज अमुक अमुक पूजा बांधायची आहे, अमुक अमुक डिझाईन करायची आहे, असं काहीच नसतं. आणि अचानक जसं सोप अवेलेबल असतील तशा पद्धतीने हे बांधण्यासाठी काम चालू करतात. कारण मी आलो तर रुपेशची चर्चा झाली की आज काय बांधणार आहे, तो बोलतो पराग काहीच बांधण्याचं काहीच प्लॅन नाही आहे, परंतु जे काही जसं जसं डोक्यात येईल तसं तसं बांधण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. त्यांची एक फेमस झालेली महापूजा म्हणजे हल्लीच बांधलेलं राम मंदिर आणि रिक्षा संघटनेची रिक्षा, ह्या दोन ज्या महापूजा आहेत केळीच्या सोपापासून बनवलेल्या आहेत, त्या खूप फेमस झाल्या. म्हणजे अक्षरशः पब्लिकने त्यांना डोक्यावर घेतलं आणि त्यापासून त्यांचा जो काय म्हणतो तो त्यांची जी आवड आहे ती अगदी व्यावसायिक रूपात बदललेली आहे आणि खूप छान प्रतिसाद लोकांकडून मिळतो आहे. आता आपल्यासोबत मुकेश आहे. मुकेश आपल्या मुकेश मला सांग की तुमच्या या ग्रुपचं नाव काय आहे?
नमस्कार, मी मुकेश सावंत, या स्वामी रामेश्वर मकर सजावट या ग्रुपमधील एक सदस्य. तर आमच्या या ग्रुपचं नाव आहे स्वामी रामेश्वर मकर सजावट आचरा. यामध्ये दहा ते बारा किमान दहा लोक आम्ही या ग्रुपमध्ये आहोत या मकर सजावटचे काम करण्यासाठी.
हा मग तू मुकेश सावंत, त्याच्यानंतर इकडे चंदू कदम आणि बाहेर
हां, हो, मी मुकेश. हे आहेत ते चंदू कदम. हां, बाहेर आहेत रुपेश बागवे, प्रकाश परब आहेत, प्रशांत सावंत आहेत, तसेच रामचंद्र मिराशी आणि आज काही या ठिकाणी गैरहजर आहेत, त्यांची नाव पण नावं घेतो मी.
हा हा हा
समीर गावकर एक आहे, रुपेश पुजारे, त्यानंतर निलेश पुजारे, असे दहा ते बारा या ग्रुपमध्ये आमच्या सदस्य आहेत.
हा
ते सर्वजण एकाकीने चिकाटीने काम करतात या मकर सजावटी आवडीने. महेश शैलेश शेट्टी एक आहे.
हा
आज हे मकर जास्त मोठं नसल्यामुळे कमी संख्या या ठिकाणी आपल्याला दिसते आहे, परंतु बाहेर
आणि आणि मला सांग की ही जी तुमची आवड आहे ती साधारण कधीपासून सुरुवात झाली?
हां
म्हणजे हे जे मकर बांधणीचे जे सुरू केलं तुम्ही, ती सुरुवात कशा पद्धतीने झाली? म्हणजे काय काय जणांचं कसं असतं की बाबा अमुक अमुक एक एक ऍक्सिडेंटली असं अमुक अमुक काम सुरुवात झाली आणि नंतर त्याच्याकडे व्यावसायिक या दृष्टीने बघितलं गेलं.
हां
पण तुमची सुरुवात कशी होती?
सुरुवात आता या काम करायला सुरुवात झाली किमान सहा वर्ष झाली आहेत. सुरुवातीला रिक्षा संघटनेची पूजा होती, आचरा रिक्षा संघटना.
हा
त्यावेळी एक मकर बांधलं गेलं. त्यावेळी रिक्षेची प्रतिकृती तयार केली गेली आणि त्यापासून त्यानंतर आम्हाला आपलं नाव झाल्यामुळे बाहेरून ऑर्डर यायला लागल्या की आम्हाला पण मखर बांधून द्या, आणि त्यापासून सुरुवात झाली.
हा हा हा
त्यानंतर आपण पाहिलं असेल की हल्ली व्यापारी संघटना आचरा पूजा होती, त्यावेळी राम मंदिर, अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती आम्ही तयार केली.
हा
तसेच मेघडंबरी, परत गरुड असे विविध प्रतिकृतीमध्ये आम्ही मकर बांधलेले आहेत.
हा आणि आतापर्यंत किती मकर बांधले आहेत?
आतापर्यंत तरी दीडशे दोनशेच्या आसपास, हो दीडशेच्या आसपास तरी मकर बांधलेले आहेत.
दीडशेच्या आसपास. आणि जास्त प्रतिसाद म्हणजे लोकांना जास्त भावलेलं मकर कुठचं असेल?
मकर सगळ्यात भावलेलं मकर म्हणजे अलीकडेच अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती आपण सर्वांनी व्हॉट्सअपद्वारे किंवा पेपरमध्ये देखील बातमी आलेली होती, आपण पाहिली असेल.
हा हा
तर ते मखर खूप प्रसिद्ध झाले होतं. आम्हाला खूप चांगल्या कमेंट्स त्या मखराबाबत आल्या होत्या.
अं,
आणि मला असं विचारायचं आहे की आपण जर डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिला तर तुम्ही आणि इकडच्या पट्ट्यात जर मखर बांधवणं बांधायचे जर तुम्हाला ऑर्डर आल्या तर तुम्ही घेऊ शकता का?
ओके. हो, नक्की घेऊ शकतो.
ओके. तर मित्रांनो मी डिस्क्रिप्शन मध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही या ग्रुपला इन्व्हाइट करू शकता तुमच्याकडच्या महापूजेसाठी. आणि इकडे सुरुवात तर झालेली आहे, बघूया शेवटला काय आणि कुठची कुठच्या प्रकारचं डिझाईन आपल्याला बघायला मिळतं ते.
नक्की नक्की. हो हो. गट.
तर आजच्या या पूजेचं निमित्त असं आहे की आपला मित्र अजय कोंडे याच्या आचरा पिरावाडीतील बीचवरती एक रिसॉर्ट बांधला आहे. त्या रिसॉर्टचं ओपनिंग आहे, त्या निमित्ताने या ग्रुपला त्यांनी इन्व्हाइट केलंय. महापूजेला वगैरे इन्व्हाइट करतात. त्यांचा एक मुख्य हेतू असतो की आपल्याच माणसांना रोजगार मिळावा अशा पद्धतीने त्यांचा हेतू असतो, त्याच्यामुळे ते आपल्याच लोकांना इन्व्हाइट करतात. सो आता अजय कोंडे यांच्या रिसॉर्टचं उद्घाटन आहे उद्या, त्यासाठी इकडे त्यांना इन्व्हाइट केलंय. आणि मला सांग, जर एखादी जर राम मंदिर जर पूजा बांधायची झाली तर साधारण किती तास लागतात?
साधारण बारा ते तेरा तास, बारा ते तेरा तास.
बारा ते संध्या रात्री नऊ वाजता जर चालू केलं तर सकाळी हा ओके, पूर्ण रात्र जागवावी लागते.
नऊ, सकाळी दहा वाजता. हो, रात्री जागो पूर्ण नॉनस्टॉप करावं लागतं.
आणि हो, आणि दहा ते बारा जण म्हटल्यावर प्रत्येकाला कामं नेमून दिलेली असतीलच ना?
प्रत्येकाला कामाने म्हणजे कोरीव काम, त्यात कळसाचं कोरीव काम असतं, कळस असतात, ते समीर गावकर म्हणून येतो, ते कळसाचं वगैरे काम करतो.
हा ओके.
आणि बाकीचे चंदू कदम आहेत, रुपेश पुजारी मेन कलाकार या ग्रुपमध्ये, ते आपापली जबाबदारी आपण पार पाडतात आणि त्यामुळे बारा ते तेरा तासात ते राम मंदिरचं प्रतिकृतीचे मखर हे पूर्ण होते.
हा हा ओके. तुम्हाला इकडे स्क्रीनवरती दिसत असेल राम मंदिराची प्रतिकृती आणि रिक्षेची प्रतिकृती, तुम्ही बघा म्हणजे तुम्हाला समजेल यांचं काम किती इन डिटेलमध्ये हे काम करतात. इकडे रुपेश आहे ना, तो वरचं कळसाचं काम करतोय बघा, आणि चंदू आहे तो इकडे जे साईडचं काम आहे म्हणजे मेन मखराचं काम जे आहे ते करतोय.
आम्ही स्वतः करतो.
आणि मुकेश त्यांना जे सोपं लागतात ते कट करून देण्याचं काम करतो. असं प्रत्येकाचं वेगवेगळं असं नेमून दिलेली कामं आहेत, त्याच्यामुळे हे काम नाही ना ते पटपट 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 होत जातं. इकडे बघ केळीची सोपं काढून ठेवते आणि हे लोक इकडे केळीची सोपं जी आहेत ती काढून ठेवतात, म्हणजे पुढील कामासाठी त्यांना वापरता येते. आणि इकडे कोरीव काम जे रुपेश तिकडे कळसाचं काम करतोय ना, त्याच्यासाठी इकडे डिझाईन बनवण्याचं काम हे काका करतायत.
एडिट करून टाक. ते तुझ्याकडे काढून नको पाहतोय, म्हणजे याचे डबल मारले म्हटलं. हो, एक मोठा मधला काढते आणि
मगाशी ना इकडे चंदून इकडे लावले आणि डिझाईन पूर्ण केले. मग रुपेशने सांगले ती पसंत नाही आपल्या, मग इथून काढून टाकले <laughs> आणि आता नवीन डिझाईन मारताय. डिझाईन तीच, फक्त काहीतरी जाड वगैरे असं काहीतरी झालेलं. आणि हळूहळू आपली पूजा आकार घेत आहे. बघूया, अजूनपर्यंत मला सांगले नाही हा काय बनवता होता. सोप गावले ते कापीत चालले आणि काम करीत जातात. आणि इकडे मुकेश तो काय काय करतो, कळसाचं काम झाले. हा इकडे चंदूने आता पूर्ण केले डिझाईन. आता बरोबर ना रुपया? <laughs> आता तिकडची आहे डिझाईन तो मारे. आणि इकडे आता रुपेशने समोरचा फ्रंट भाग जो आहे तो डिझाईन करायला घेतलाय बघा. आणि मुकेशने इकडे कळस बनवलाय, त्याला मस्तपैकी झेंडा वगैरे लावलाय बघा. आणि हे बघा इकडे काम हळूहळू पुढे सरकतंय. रुपयाचा हात फास्ट चालता.
म्हाका सगळा सगळा उडीत राव काय हय वय थंय वय
काय
लोकांका माहिती दी प्र- प्रत्येक स्वतःचा धंदो सांभाळून करतले हा परत, नाही तर ते म्हणतील काय नुसते मकराच बांधत.
हो, हे आहेत ना मित्रांनो सगळे जे आहेत त्यांचं स्वतःचा पर्सनल व्यवसाय आहे. हा टेम्पो झाला होतो. त्याच्यानंतर मुकेशचं दुकान आहे इलेक्ट्रिशियन.
इलेक्ट्रिक
आणि चंदूचं काय तर कसला रे इले काय इलेक्ट्रिक तो पण त्याचं पण इलेक्ट्रिशियनचं दुकान आहे.
इलेक्ट्रिशियन.
म्हणजे म्हणजे काय कसले रे टूल काय म्हणतात ते, power tool, power tools वगैरे मिळतात ते.
Sales and service
यांचं ऑफिस आहे लक्झरीचं बुकिंग.
लक्झरी म्हणजे दोन गाड्या आहेत,
आणि ते बसले बाहेर त्यांचे
त्यांची स्वतःची गाडी आहे इनोवा.
इनो ते फायर ब्रिगेड ते अग्निशामक दलातून सेवानिवृत्त झालेले आहेत प्रकाश परब
काकांची इनोवा आहे आणि तो हां
अग्निशमन दलातून.
हां हां हां
मुंबईमध्ये सर्व्हिस.
ओके.
हा घेऊन ये. हळद आणि पिंजर घेऊन.
आणि एक वाजलाय इकडे पुढच्या साईडचं काम डिझाईन मारण्याचं झालं. ए तो क्रॉस मारताल का आणखी काय एक सिंक अशी असेच. कळसाचं काम थोडंसं बाकी आहे, बऱ्यापैकी काम आटपत आलेलं आहे.
किती
मुकेशन कळस रंगवलं होतं बघा, दाखव हातात घे, आता बरोबर दिसतं.
हळद आणि पिंजर
पारंपरिक कलर
कलर नॅचरल.
नेत्रदीपक.
सोपं व्यवस्थित सोपं असतील मस्त रेडे सोपा झाली आणि केळी दिला त्यांना
व्यवस्थित
त्यांना ओळखतात का? आमचे प्रशांत सावंत, व्याख्यात व्यक्ती, दोन लक्झरीचे मालक, त्याच्या हाताखाली दिनेश कांबळी ड्रायव्हर आणि साठा केळणं म्हणून जातो.
तसंच आहे ना, मागचं फक्त एवढंच काम बाकी आहे, बाकीचं पूर्ण झालेलं आहे.
माका बाय बोलता कसं माहिती हे बाय उपयोग काय नाही, एक कोण बाजू घेत नाही.
ही बाजू आणणार रे, या ना हे हे लावचे आहेत ना
मला आमच्या माणसांका आणूक नाही, आपल्याकडच्या सगळ्यांका बोलवायचं.
ही साईड.
काय तुका योग्य वाटला काय सांग.
मी बाबा माझ्या इथं मला सांगितले.
आणि बऱ्यापैकी वरचं काम झालेलं आहे, हे बाकीचं इकडचं झालं आहे. आता फक्त बॉटमचं काम बाकी आहे. बॉटमचं इकडची साफसफाई करून घेतले आहेत. पावणे दोन वाजले आहेत आणि उद्याच्या तयारीसाठी अजय तिकडे ग्लास वगैरे पुसून घेतोय आणि हे दोन माणूस पुढच्या एका बसले, म्हणजे यांची एंट्री मागे आहे पुढची, ठीक आहे, तयारी करून देतोय. त्याला फायनली बेस जो आहे त्याची सुरुवात केली आहे आणि फिनिशिंगचं काम थोडंसं बाकी आहे. बघूया कितपर्यंत आणि कशी फायनल झाल्यावर डिझाईन दिसते ती. सव्वा दोन वाजलेत.
बघूया.
चाकू दी.
सोपाचो रूपच चांगलं देता.
मोठं टाकू घालू.
तोच तो ती हे वापरलो पुरवून ठेवतं कुठे जातात.
दाजी, ती तिच्या सोफा काढून द्यायची आपल्या.
पक्के लावलं तर
अरे एकट्या खराब दिसतं ना, जीप गडून दे, हे गडून दे. काय होतं बघ तरी तू.
दुसरं नाही, बाकी हे बाकी म्हणजे का?
अरे हे बघ, दोन पुरतरी नाही बघ, दोन हा
भिडले हा भिडले आता तिघवले भिडले तिनवल्या बाजू आणि बेसचं काम चालू आहे.
प्रॉपर भेटेल.
हम्म.
अंतिम टप्प्यात काम चालू.
इकडे मुकेश, रुपेश, चंदू. माडांच्या झावळ्याच्या पाती आणल्यात आणि फायनल टचअपचं काम रुपेश करतोय. थोडंसं लुक देण्याचं काम चालू आहे. पाटी बघूया झोपली आहेत का जागी आहेत. असं असं
ते.
मुकेश पण इकडे बेस पूर्ण करायचं काम करतोय आणि चंदू पण आहे. आवाज येणार नाही पण काम चालू आहे. नाहीतर सरळ हो सरळ
हा इकडे सरळ करू.
बाहेरून बघा कशी दिसते छानपैकी. पाती लावायला घेतली पण थोडासा लुक चेंज झाला बघा, छान दिसते आता पूजा.
तू घ्या पुरा आला.
चला तीन वाजलेत आणि फायनल टचअप सुरू आहे. इकडे माडाच्या झावळ्यांची पाती आणि फुलं पानं असं करून थोडंसं वेगळा लुक, थोडंसं डेकोरेटिव्ह करण्याचं काम चालू आहे.
प्रेझेंटेशन.
याचा काय चाललं आता बघा. <laughs>
वरती पाना वापरू नको.
गुलाब गावले म्हणून पेटावतं कसं
नाही नाही, ते कसं सवयच झाली आहे, काय लावलेला काढूची ना, तो लावतलो आणि मग तू काढूक सांगतलो,
हो, मी काढू कसं
या घे.
त्याच्यामुळे ते कथा तुझी बोलणी खाल्ल्याशिवाय ते जमता नाही.
निर्लज्ज.
कधी केलेलं बघावलंच नाही रे का चांगला. काय सांगतो तुम्हाला?
तसा चांगला करूचा लागता, लक्षात ठेव. आता बघतो लोक काय करतो.
त्याच्यामुळे कोणी तर त्याची कॉपी करीत
झेरॉक्स कडून घेऊन जातो
नाही, चायच करतात सगळे.
झेरॉक्स.
आता काय तो दुसरे आकाश कंदील लावतात ती करीत.
मखर तर बांधले, पण सगळ्यात महत्त्वाचं काम जे आहे साफसफाईचं, तेही ते स्वतःच ग्रुप मेंबर आहे ते सगळे करतात साफसफाईचं काम. कारण जरी मखर बांधलं, किती सुंदर बांधलं, परंतु आजूबाजूची साफसफाई जर नाही केली तर हे सर्व केलेल्याचं सर्व फुकट जाणार. सो सगळे आता पहिले साफसफाई करतायत आणि त्याच्यानंतर तुम्हाला फायनल लुक दाखवतो पूजेचा. आणि इकडे फुलं लावले आहेत, आता गजरा लावण्याचं काम चालू आहे, फक्त फायनल.
नको खाली पड.
नाही, फक्त एक अर्धा फूट एवढं.
बरोबर हा नाही खेळू.
नाही एवढं वाटत.
नाही, तिथे काय नाही ना फुलं.
झालं.
आणि हा आहे आपल्या मखराचा फायनल लुक. थोडंसं टचअप चालू आहे, म्हणजे फुलं जी आहेत ती आणलेली आहेत ती घालण्याचं काम चालू आहे. एका व्ह्यूमध्ये बघायचं झालं तर तुम्ही बघा कसं मखर दिसतंय ते, हे बघा जबरदस्त लुक. आता हार वगैरे घातलाय इकडे, आतमध्ये सत्यनारायण महाराज विराजमान झालेले आहेत आणि हा आहे मकराचा कळस.
उभे आहे.
आणि महत्त्वाचं म्हणजे हे अगरबत्तीचं एक स्टँड बनवलंय मुकेशने, हे बघा
संपला.
छानपैकी दिसतोय बघा. ओके, तर मित्रांनो वाजलेले आहे चार आणि आता मखर बांधून पूर्ण झालेलं आहे. डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे रुपेशचा. तुमच्या गावी इथे सिंधुदुर्गात किंवा कोणा कोकणात जर त्यांना कॉल करून विचारलं की आमच्याकडे याल का, तर ते काय ते सांगतील आणि त्याच्यानंतर तुम्ही त्यांना मखर बांधणीसाठी बोलवू शकता. आपले कोकणातील कलाकार आहेत, त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो आज काहीतरी वेगळं पाहायला मिळालं, वेगळं तुमच्यापर्यंत पोचवायला मिळालं. कोकणातले यूट्यूबर आहेत ते नेहमीच काही ना काही नवीन देण्याचा प्रयत्न करत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी रामेश्वर मकर सजावटचा ग्रुप आहे, त्यांच्याशी बातचीत केली. त्याच्यानंतर त्यांची मखर बांधण्याची कला आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं.